सतरा नंतर येणारी नववी सम आणि नववी विषम संख्या कोणती? तर असे प्रश्न हे स्कॉलरशिप, ए टी एस आणि मंथनमध्ये विचारले जातात. तर पहा, यासाठी आपल्याला सूत्राचा वापर करायचा आहे. ज्यावेळेस आपल्याला दिलेली संख्या ही विषम असते आणि त्यापुढील आपल्याला सम काढायचं असतं, त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, सतरामध्ये सतरा अधिक नऊ गुणिले दोन, कितवी संख्या विचारली आपल्याला? नववी. नऊ गुणिले दोन त्याची दुप्पट करायचे आणि वजा एक करायचं आहे. मग सतरा अधिक नऊ दोन्ही अठरा, अठरा वजा एक किती येणार आहे उत्तर? सतरा. म्हणजे सतरामध्ये सतरा आपल्याला मिळवायचे आहेत. मग उत्तर पहा काय येणार आहे? चौतीस. म्हणजे सतरा नंतर येणारी नववी समसंख्या ही चौतीस असणार आहे. आणि जर आपल्याला विषम काढायचं असेल, म्हणजेच दिलेली संख्या विषम आहे आणि त्यापुढील आपल्याला विषम काढायचं असेल, तर आपल्याला नऊ गुणिले दोन हे फक्त ॲड करायचं, त्यामध्ये वजा एक आपल्याला करायचं नाही आहे. मग नऊ दोन्ही अठरा, मग सतरा अधिक अठरा किती येणार आहे उत्तर? पस्तीस. म्हणजेच सतराच्या नंतर येणारी नववी विषम संख्या ही पस्तीस असणार आहे आणि समसंख्या ही चौतीस असणार आहे. चार छेद बारा या अपूर्णांकात चार छेद बारा हा अपूर्णांक किती वेळा मिळवला तर उत्तर तीन येईल? तर अपूर्णांकावर आधारित हा प्रश्न आहे आणि गोंधळून टाकणारा प्रश्न आहे. आपल्याला विचारलं आहे की उत्तर तीन येईल. तर पहा कसं सोडवायचं आहे. हा जो काही छेद आहे बारा, त्याला गुणिले तीन करायचं आहे. काय आलेलं आहे उत्तर? छत्तीस. म्हणजेच अंशामध्ये ज्या वेळेस छत्तीस असेल तरच उत्तर तीन येणार आहे, कारण अंश भागिले छेद आपण करतो. बारा एक बारा, बारा त्रिक छत्तीस, म्हणजेच उत्तर तीन येणार आहे. म्हणजेच काय, तर अंशाची बेरीज छत्तीस यायला हवं. मग चार छेद बारामध्ये चार छेद बारा हा अपूर्णांक किती वेळा मिळवावा लागेल हे काढण्यासाठी आपण काय करायचं आहे, छत्तीस भागिले चार, काय येणार आहे? चार नवे छत्तीस. म्हणजेच नऊ वेळा यांची बेरीज झाली तर तिथे उत्तर येणार आहे तीन. मग एक तर आपल्याला दिलेलं आहे, म्हणजेच आठ वेळा पुन्हा तोच अपूर्णांक आपल्याला मिळवावा लागेल. मग बरोबर उत्तर कुठे दिलेलं आहे? तीन नंबरच्या पर्यायामध्ये. कारण आठ वेळा जर आपण तोच अपूर्णांक मिळवला, छेद समान असल्यामुळे अंशाची बेरीज होणार आहे चार नवे छत्तीस आणि छेद बारा, बारा ते छत्तीस, अशा प्रकारे उत्तर याचं तीन येणार आहे.
पाच छेद चार बरोबर चौकोन छेद चोवीस, तर चौकोनाच्या जागी कोणती संख्या येईल? तर हा प्रश्न सममूल्य अपूर्णांकावर आधारित आहे. तर इथे पहा, हे दोन्हीही अपूर्णांक बरोबर आहेत असं आपल्याला सांगितलेलं आहे, म्हणजेच हे दोन्ही काय असणार आहेत? सममूल्य अपूर्णांक असणार आहेत. मग इथे पहा, पाच अंश छेद चार बरोबर चौकोन छेद चोवीस दिलेलं आहे. मग पहा आपल्याला काय करायचं, कसं उत्तर काढायचं येतं, चारच्या पाड्यामध्ये किती म्हणजे चोवीस येतं हे पाहायचं आहे. चार सख्खा चोवीस येतं, चार गुणिले सहा केल्यानंतर उत्तर चोवीस येतं. त्याचप्रमाणे आपल्याला पाच गुणिले सहा करायचं आहे. मग काय येणार आहे उत्तर? पाच सख्खा तीस. म्हणजेच या चौकोनाच्या जागी काय येणार आहे किंमत? तीस येणार आहे. मग पहा, तीस हे उत्तर कोणत्या पर्यायात दिलेलं आहे? एक नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून यालाच आपल्याला गोल करायचं आहे. तर अशा प्रकारे हा देखील प्रश्न सममूल्य अपूर्णांकावर आधारित होता. पस्तीस छेद एकोणपन्नास या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक शोधा.
तर इथे सममूल्याचा काय अर्थ आहे? समान मूल्य असलेला, समान किंमत असलेला, सारखी किंमत असलेला अपूर्णांक आपल्याला शोधायचा आहे. तर ते चार पर्याय आपल्याला दिले. मग पहा, समान मूल्य शोधण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? हा जो काही अपूर्णांक आहे पस्तीस छेद एकोणपन्नास याचे आपल्याला अवयव पाडायचे. तर हे दोन्हीही अंक कोणाच्या पाड्यामध्ये येतात ते पाहायचं आहे. मग पहा, सातच्या पाड्यामध्ये दोन्हीही अंक येतात, साता पाचा पस्तीस आणि सात साते एकोणपन्नास. मग आता पहा, सात आणि सात हे कॅन्सल होतात. मग काय राहिलेलं आहे? पाच अंश छेद सात ही किंमत इथे राहिली. मग हाच अपूर्णांक असणार आहे याचा सममूल्य अपूर्णांक. मग पहा, पर्यायामध्ये कुठे दिले उत्तर बरोबर दोन नंबरच्या पर्यायामध्ये, यालाच आपल्याला गोल करायचं आहे. म्हणजेच सममूल्य अपूर्णांक शोधणे म्हणजेच आपण काय केलेलं आहे, हा या अपूर्णांकाला छोट्या रूपामध्ये आपण रूपांतर केलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं ते पाहणार आहोत. तर त्याआधी आपण अपूर्णांक हे समजून घेऊयात. तर पहा, हा आहे अपूर्णांक. तर या रेषेवरील संख्येला अंश म्हणायचं आहे आणि रेषेखालील संख्येला आपल्याला छेद म्हणायचं आहे आणि याचे वाचन करायचं आहे पाच अंश छेद दोन. तर आता पहा, या अपूर्णांकाचं वाचन आपण कसं करू? सहा पूर्णांक चार अंश छेद पाच. तर हा आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक आणि याचा आपल्याला आता अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे. मग रूपांतर करताना आपल्याला आधी हा जो काही पूर्णांक आहे, पूर्णांक आणि छेद यांचा गुणाकार आधी करायचा आहे, सहा गुणिले पाच, आणि या गुणाकाराच्या उत्तरामध्ये आपल्याला अंश ऍड करायचे आहे म्हणजेच मिसळायचं आहे आणि छेदामध्ये पाच हे असंच लिहायचं आहे. आणि आता आपल्याला हे सगळं सॉल्व्ह करायचं आहे. तर पहा, सहा पाचे तीस, तीस अधिक चार छेद पाच आलेला आहे. त्यानंतर तीस आणि चार चौतीस, चौतीस छेद पाच हे असणार आहे याचं बरोबर.